लेटनाईट मुंबई लेखक सुहास मळेकर. वाचक स्वर doctor Aditi Kalmekh. Late night Mumbai. एक कॉल दिला, दुसरा दिला. त्या रात्री ओला उबेर बहुधा नशिबात नव्हती. तिसरा कॉल न करता सरळ नाक्यावर उभ्या असलेल्या त्या टॅक्सीत बसलो. ठाणे चलेंगे? त्याने काही न बोलता डिजिटल मीटर चालू केला. फोर्ट मुंबईतल्या माझ्या स्टुडिओत हातातलं शूट आटोपून आवराआवर करेपर्यंत रात्रीचा साधारण 1 वाजला होता. दुसऱ्या दिवशी पुन्हा मुंबईबाहेर खोपोली कर्जतला आउटडोअर शूट होतं म्हणून पाठी पोटावर मारायला 2 सॅक्स तयार केल्या आणि घरी ठाण्याला निघालो. टॅक्सीत सीटवर सामान टेकून पाठ टेकल्यावर रिलॅक्स झालो खरा, पण 12 गावं भटकलेल्या मला ड्रायव्हरकडे बघताच दुसऱ्याच क्षणी मनात आलं, आपण चूक तर केली नाही ना? एखादा गुन्हेगार चेहरा पटकन ओळखू येतो तसं काहीसं. टॅक्सी सुसाट निघाली होती. विविध लेन्सेससह कॅमेरा किट, ट्रायपॉड, लॅपटॉप, माझ्याकडे 10-12 लाखांचं सामान होतं. यार टेन्शन था, कैसे घर पहुंचू? कभी से ओला उबेर ट्राय कर रहा था, अच्छा हुआ ऊपर वाले ने सुन ली. कदाचित टेन्शन आलं होतं, कदाचित मी त्याचा अंदाज घेत होतो, कदाचित त्याची सहानुभूती मिळवत होतो. आधी मी एकटाच बडबडत होतो, पण नंतर त्याला बोलतं केलं. कहा से हो? इथंपासून ते बीवी बाल बच्चे कितने इथंपर्यंत. मेरे को बेटी है हे सुद्धा सांगितलं. हळूहळू तो मोकळेपणाने बोलू लागला. रोडलगत एखादं हॉटेल बघून सोबत जेवल्यानंतर तो आणखी मोकळा होईल असं वाटलं, म्हणून त्याला म्हटलं, रात का खाना खाने का मौका ही नहीं मिला, कहीं होटल खुला होगा क्या? एक अच्छा बिर्याणी खिलाता हूँ साहब, चलेंगे? तो खुलला. अरे वा, क्यों नहीं? असं म्हटल्यावर त्याने गाडी कुठेतरी वळवली. कुठून तरी कुठे कुठे नेली. आता तो सगळं खूप स्पष्ट सांगायला लागला. आणि त्यानंतर मुंबईचा रात्रीचा बाजार पाहिला मी. त्या पलीकडे एका वस्तीत तो घेऊन गेला. खरं तर असा माहोल, अशी माणसं मला सवयीचं होतं, पण यावेळी माझ्याकडे प्रचंड किमती सामान होतं. अर्ध माझं, अर्ध भाड्याने घेतलेलं. तेव्हा खरंच सांगतो, अंगाचं पाणी पाणी झालं होतं. ओळख देऊन काय करतो, कुठं चाललोय हे बोलून तर चुकलो होतो. विश्वास टाकलेला पूर्णत्वाला न्यायला हवा होता. शिवाय अच्छी बिर्याणी खायचं कबूल केलं होतं. रात्रीचे 1:45 2 वाजलेले. तिथं गेल्यावर तिघे चौघे त्याचे मित्र गोळा झाले. ये अपना दोस्त है, त्याने माझा परिचय दिला. ये हमारा मुन्ना भाई, ये पांडे चाचा.
दोघांचा परिचय दिल्यानंतर तिसरा पुढे आला. ये पंडित, कॉलेज पढता है. तिथं एकमेव शाळा कॉलेज पाहिलेला म्हणून तो पंडित. मित्रांचा परिचय झाला. मुन्नाच्या छातीवर वार झालेले व्रण चार बटणं उघडून त्याचा शर्ट दाखवत होता. वस्तीतल्या धाब्यावर एका बाकड्यावर त्याने बसायला सांगितलं आणि तो आत गेला. मालकाला काहीतरी सांगून आला. माझा कॅमेरा किट मी जेवायला बाहेर पडल्यावर चुकूनही कधी कारमध्ये सुद्धा ठेवत नाही. ही तर टॅक्सी होती. त्यामुळे त्याला सांगून दोन्ही सॅक्स मी सोबत ठेवल्या होत्या. बिर्याणी खाताना एक सॅक त्याने त्याच्याजवळ घेतली. मनात एक वाईट येऊन गेलं. मला इथेच मारून टाकून या लोकांनी सामान पळवलं तर? ते सहज शक्य होतं. दोघांनी चापून बिर्याणी खाल्ली. खाल्ल्याने माझं टेन्शन कमी होतं किंवा टेन्शन असलं की मी त्यावर उपचार म्हणून खातो. मी पैसे दिले. निघताना पांडे चाचा परत जवळ आले. हात मिळवला. मुन्नाभाईनेही हात मिळवला. नाईस टू मीट you, इंग्रजी तोंड ओळख झालेला पंडित म्हणाला. आणखी दोन बगलबच्चे होते आजूबाजूला. त्यांनी मागची हाताची घडी सोडवून सलाम केला. सगळ्यांनी हात हलवले. आम्ही वस्तीतून बाहेर पडून पुन्हा सुसाट निघालो. त्याने अंगावर काटा आणणाऱ्या चच्च्याच्या चार कहाण्या सांगितल्या. अर्थात मला ते नवीन नव्हतं. मुंबईत झोपडपट्टीत मी वाढलो होतो. चाकूसुरे, मारामारी, खून परिचयाचं होतं. समांतर गप्पा सुरू झाल्या. एक गोष्ट माझी, एक त्याची, मध्येच मुन्नाभाईची पण. आता रिलॅक्स झालो होतो. नंतर प्रवास कसा संपला ते कळलं नाही. ठाण्यात आलो. घराजवळ आलो. मुंबई फोर्ट ते ठाणे लेट नाईट चार्जसह 780 रुपये झाले. मी टॅक्सीतून खाली उतरलो. सामानाच्या दोन सॅक्स, एक पाठी आणि दुसरी पोटावर मारून कॉम्प्लेक्सजवळ त्याला पैसे पे करताना 1000 रुपये देत म्हटलं, दोस्त ये रखो. बाकीचे 220 रुपये परत करत माझ्या डोळ्यांना डोळे भिडवले त्याने आणि म्हटलं, एक बात बोलू भाई साहब, इतना विश्वास और सम्मान जिंदगीभर किसी ने नहीं दिया. गाडी रिव्हर्स घेऊन तो सुसाट निघून सुद्धा गेला. त्याची भूक फक्त विश्वासाची होती, मैत्रीची होती. रात्रीचे 3:30 वाजले होते. 2.5 तासात बरंच घडून गेलं होतं. अर्धवट झोपेत पत्नीने दरवाजा उघडून मला आत घेतलं. खूप निरागस वाटली मला ती. धन्यवाद.